सर्वांना माझा सर्वप्रथम मनपूर्वक नमस्कार. आपले स्वागत आहे या L M B G K Marathi for you या सामान्य ज्ञानाच्या मराठी चॅनलमध्ये. आज आपण पाहणार आहोत भारतीय Nobel पुरस्कार विजेते महान व्यक्ती. भारतातील एकूण दहा व्यक्तींना हा Nobel पुरस्कार आतापर्यंत मिळालेला आहे. तर हा Nobel पुरस्कार स्वीडिश शास्त्रज्ञ डॉक्टर अल्फ्रेड Nobel यांच्या नावाने Nobel फाउंडेशन या संस्थेमार्फत हा पुरस्कार दिला जातो. भौतिकशास्त्र, रसायनशास्त्र, शरीरविज्ञान, औषधविज्ञान, अर्थशास्त्र, शांतता आणि साहित्य या क्षेत्रात जागतिक पातळीवर अद्वितीय कामगिरी करणाऱ्या व्यक्तीस हा पुरस्कार दिला जातो. या पुरस्काराची सुरुवात एकोणीसशे एक पासून झाली आहे. ही झाली पुरस्काराबद्दलची पार्श्वभूमी. यानंतर आपण डॉक्टर अल्फ्रेड Nobel यांच्याबद्दल थोडी माहिती पाहूया. डॉक्टर अल्फ्रेड Nobel यांचा जन्म मुख्यतः स्वीडन या देशामध्ये झाला. त्यांचा जन्म दिनांक एकवीस ऑक्टोबर अठराशे तेहतीस रोजी झालेला आहे आणि त्यांचा मृत्यू इटली या ठिकाणी झाला. दिनांक दहा डिसेंबर अठराशे शहाण्णव रोजी त्यांचा मृत्यू झालेला आहे. चला तर मग आज आपण पाहूया भारतीय Nobel पुरस्कार विजेते महान व्यक्ती. एकूण दहा व्यक्तींना हा पुरस्कार मिळालेला आहे. त्यामधील आपले पहिले व्यक्ती आहेत Ravindranath Tagore. Ravindranath Tagore यांना आपण सर्व ओळखतच आहोत. Ravindranath Tagore यांना एकोणीसशे तेरामध्ये Nobel पुरस्कार मिळाला, तो म्हणजे त्यांच्या साहित्य क्षेत्रासाठी. त्यांनी लिहिलेल्या Gitanjali या Kavita संग्रहाबद्दल त्यांना हा Nobel पुरस्कार या Nobel फाउंडेशनमार्फत मिळालेला आहे. दुसरी आपली महान व्यक्ती आहे doctor C V Raman. C V Raman म्हणजे पदार्थ विज्ञान या शाखेमध्ये उल्लेखनीय कार्य करणारे हे एक शास्त्रज्ञ होऊन गेले. यांना एकोणीसशे तीस रोजी हा पुरस्कार प्राप्त झालेला आहे. पदार्थ विज्ञान या शास्त्रामध्ये त्यांनी रमन इफेक्ट म्हणजेच रमन परिणाम हा शोध लावल्याबद्दल त्यांचा हा या पुरस्कारानं गौरव करण्यात आलेला आहे. यानंतरचे आपले तिसरे Nobel पुरस्कार विजेते आहेत डॉक्टर Hargovind Khurana. डॉक्टर Hargovind Khurana यांनी औषधविज्ञान शाखेमध्ये उल्लेखनीय कार्य केलेले आहे. मुख्यतः एकोणीसशे अडुसष्ट साली त्यांना हा Nobel पुरस्कार प्राप्त झाला. औषधविज्ञान शाखेमध्ये अनुवांशिक कोड आणि प्रोटीन संश्लेषण याबद्दल विशेष आणि उल्लेखनीय कार्य केल्याबद्दल त्यांना हा पुरस्कार मिळाला. चला तर पुढच्या आपल्या Nobel पुरस्कार विजेते आहेत मदर तेरेसा.
मदर तेरेसा यांना एकोणीसशे एकोणऐंशी रोजी हा Nobel पुरस्कार मिळालेला आहे आणि त्यांनी जगामध्ये शांतता पसरवण्याच्या कामामुळेच त्यांना हा Nobel पुरस्कार या Nobel फाउंडेशननं दिलेला आहे. यानंतरचे पाच नंबरचे आपले Nobel पुरस्कार विजेते आहेत डॉक्टर सुब्रमण्यम चंद्रशेखर. यांनीसुद्धा पदार्थ विज्ञान या शाखेमध्ये उल्लेखनीय कामगिरी केली आहे. यांचा एक एकोणीसशे त्र्याऐंशी रोजी Nobel पुरस्कार देऊन गौरव करण्यात आला. पदार्थ विज्ञान या शाखेमध्ये त्यांनी ग्रह व ताऱ्यांचा अभ्यास केला, त्यालाच आपण सर्व चंद्रशेखर लिमिट या नावाने प्रसिद्ध आहे, म्हणून त्यांना हा पुरस्कार मिळालेला आहे. यानंतरचे पुढील Nobel पुरस्कार विजेते महान व्यक्ती आहेत आपले डॉक्टर amartya sen. amartya sen यांनीसुद्धा अर्थशास्त्रामध्ये उल्लेखनीय कामगिरी केलेली आहे. यांना एकोणीसशे अठ्ठ्याण्णव रोजी अर्थशास्त्रामधील विकासात्मक सिद्धांत याबद्दल यांना हा पुरस्कार दिलेला आहे. जागतिक स्तरावर यांचं काम म्हणजे अद्वितीय असं उल्लेखनीय कार्य या शास्त्रज्ञांचं होतं. यानंतरचे पुढील Nobel पुरस्कार विजेते आहेत v s Naypol. V S Naypol म्हणजे एक साहित्य क्षेत्रातील अतिशय दर्जेदार लिखाण करणारे आणि उल्लेखनीय कार्य करणारे साहित्यिक. यांना दोन हजार एक रोजी Nobel पुरस्कारानं सन्मानित करण्यात आलं. यांच्या आस्था के पार या कादंबरीबद्दल त्यांना हा Nobel पुरस्कार Nobel फाउंडेशननं दिला गेला आहे. यानंतर पुढील Nobel पुरस्कार विजेते आहेत डॉक्टर व्यंकटरमन रामकृष्णन. व्यंकटरमन रामकृष्णन हे रसायनशास्त्राचे शास्त्रज्ञ होते. या व्यंकटरमन रामकृष्णन यांना दोन हजार नऊ रोजी Nobel पुरस्कार देऊन योग्य तो त्यांचा सन्मान करण्यात आला. रसायनशास्त्रामध्ये रायबोझोम आणि त्याच्या कार्यावरील शोधामुळे त्यांना हा पुरस्कार देण्यात आला. यानंतरचे पुढील Nobel पुरस्कार विजेते आहेत आपले कैलास सत्यार्थी. कैलास सत्यार्थीसुद्धा मदर तेरेसासारखे शांतताप्रिय व्यक्तिमत्व. यांना दोन हजार चौदा रोजी Nobel फाउंडेशनमार्फत हा शांततेबद्दलचा Nobel पुरस्कार मिळालेला आहे. यानंतर पुढील दहा नंबरचे आपले महान व्यक्ती आहेत अभिजित बॅनर्जी. यांनासुद्धा दोन हजार एकोणीस रोजी हा Nobel पुरस्कार मिळालेला आहे आणि यांना हा पुरस्कार अर्थशास्त्रामधील उल्लेखनीय कामगिरीबद्दल मिळालेला आहे. या अभिजित बॅनर्जी यांनी अर्थशास्त्रामध्ये जागतिक गरिबी कमी करण्यासाठी जे उल्लेखनीय आणि अद्वितीय कार्य केले त्याबद्दल त्यांना हा Nobel पुरस्कार देऊन सन्मानित करण्यात आले. तर ही झाली मित्रांनो भारतीय Nobel पुरस्कार विजेते महान व्यक्तींची माहिती. कृपया आपल्याला जर ही माहिती आवडली असेल तर या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. नवीन नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी या चॅनलला वारंवार भेट देत राहा. धन्यवाद.